रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या कार्यकर्ता भव्य मेळाव्यात संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन कर्जत तालुक्यातील शेलके मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाभली ती मान्यवर म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर व तसेच कोकण प्रदेशाध्यक्ष जगदीशभाई गायकवाड, रायगड जिल्हा अध्यक्ष अशोकजी गोतारणे, गोपीनाथजी सोनावणे व कर्जत तालुक्यातील प्रवीण भालेराव, प्रवीण रोकडे व अन्य कार्यकर्ता, महिला वर्ग मोठ्या संख्येने आज राजरत्न आंबेडकर यांना ऐकण्यासाठी मोठ्या लाखोच्या संख्येने उपस्थित होते व काही रामदास आठवले गटातील कार्यकर्त्यांनी राजरत्न आंबेडकर यांच्यावरती प्रभावित होत आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956मध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतरणे यांनी.
आपल्याला बाबासाहेब पाहायचे आहेत की नाही? बाबासाहेब आंबेडकर बघायचे आहेत की नाही? मग जरा सगळ्यांनी उठून उभी राहून डॉक्टर राज
कैसा राजरत्न आंबेडकर इनकी तलाश करता हूं. गेल्या 11 तारखेला आदरणीय राजरत्न आंबेडकर आणि जगदीशभाई गायकवाड यांनी माझ्यावर रायगड जिल्ह्याची धुरा सोपवली. ही धुरा मी माझ्या खांद्यावर घेतल्यानंतर भाई, काही जणांनी म्हटलं गोतावळ्याचं हे काम नाही. आता मी त्यांना सांगतो, इथं या आणि हे बघा गोतावळ्याचं काय काम आहे, हे बघा जगदीश गायकवाडचं काय काम आहे, माझ्या तालुका अध्यक्षाचं काय काम आहे, माझ्या कार्यकर्त्यांचं
जगदीश भाई आगे बढ़ो!
एका एका गावाचा शाखा निर्माण करणार.
गोतावळे साहेब आगे बढ़ो! गोतावळे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
मित्रांनो, या कार्यक्रमाला आलेली जी मंडळी आहे, तुम्ही जे माझे युथ आहे, तुम्ही जे माझा श्वास आहे, हा श्वास विकत घेऊन आलेला नाहीये. हा जसा नॅचरल श्वास आपण घेतो, तशी नॅचरल त्याच्या अंगामध्ये, त्याच्या कणाकणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रक्त सतत आहे. मित्रांनो, आपण काम करत असताना प्रोटोकॉल काय आहे, आपण काय केले ते कसे वागले पाहिजे, हे आम्हाला भाईंनी गेल्या 10-15 दिवसामागे बसून सतत सांगितलेलं आहे. एक छोटीसा उदाहरण देतो. एक ससा असतो आणि एक कासव असतो.
मित्रांनो, ससा उड्या मारतो, ससा 90 वर्ष जगतो आणि कासव हा शांत असतो, काही करत नाही, तो 150 वर्ष जगतो. त्याचं कारण उड्या मारणाऱ्याला जास्त दिवस जगत नाही. म्हणून मित्रांनो, आज आपल्याला वेळेअभावी मी माझे दोन शब्द
अधिक वेळ घेणार नाही. पावसाने 2 तास घेतले आपले साहेब. आज पाऊस मेघ बरसे तसा पाऊस बरसला आणि माणसंही पावसासारखीच माणसं बरसली. त्यामुळे पाऊस, ऊन, वारा याची पर्वा करणारी ही आपली जमात नाही, तर आपली जमात ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जमात. आणि म्हणून आज या कर्जत खालापूरमध्ये मी सांगू इच्छितो साहेब की आयऱ्या गैऱ्या नतू खैऱ्याची आपण पार्टी चालवत नाही. आपली पार्टी कोतवालांची नाही, लक्षात घ्या. हे कोतवाल पिशवी पुढे घेतो ती पार्टी नाही गायकवाड. आपली पार्टी बाबासाहेब आंबेडकरांची. म्हणजे आपण कुणाची लेकरं आहोत? जन्माने जरी आंबेडकर नसलो तरी कर्माने आम्ही सर्व आंबेडकरीवादी आहोत, हे लक्षात घ्या. 2 वर्षांनी औषध मिळाला नाही म्हणून मृत्युमुखी पडलं. म्हणून बाबासाहेबांचा अधुरा सपना, अशोकजी आंबेडकर यांचे सुपुत्र बाबा, तेरा सपना अधुरा सपना कोण करेगा पूरा? राजरत्न. बाबांना राजरत्न लाडका होता. आपल्यासाठी अशोकराव आंबेडकरांनी हे राजरत्न आपल्याला दिले, आपल्यासाठी राजरत्न. आणि म्हणून कुणावर टिपा टिप्पणी करण्याला ते माझ्या लायकीची पण नाही. मी विकत घेऊन फुकट विकीन त्यांना, एवढी जनता माझ्याकडे आहे. ती जनता कुणाकडे आहे सुनील सोनवणे? काय बोललो? मी विकत घेऊन फुकट विकीन एवढी लोक पण आहेत आणि पैसे पण माझ्याकडे तेवढेच आहेत. म्हणून आपल्या माहितीसाठी सांगतो की हा माझा कुटुंब आहे. काय या कुटुंब रिपब्लिकन पक्षाचा कुटुंब, डॉक्टर राजरत्न आंबेडकरांचा कुटुंब आहे आणि हा कुटुंब आपल्याला टिकवायचा आहे. हा कुटुंब आपण टिकवणार आहोत आणि या कुटुंबाचा आपला सर सेनापती डॉक्टर राजरत्न आंबेडकर आहेत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही. मला पण साहेबांना ऐकायचं आहे, तुम्हाला पण साहेबांचं. माझी तर भाषण नेहमीच बघता तुम्ही, नेहमीच ऐकलेले आहे, पण आपल्याला भाषण कुणाचं ऐकायचं आहे?
साहेबांचं.
आवाज येत नाही. आवाज आला नाही तर भाषण देणार नाही साहेबांना. आपल्याला कुणाचं भाषण ऐकायचं आहे? बोला, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा.
डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा. राजरत्न साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजरत्न साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सीना हमारा फौलाद है, सीना हमारा फौलाद है. मी पत्रकार बांधवांना एवढंच सांगेन, तुमच्या आले का TV9 वाले? TV9 वाले आले? बोलवा. नाही, पाठवा लवकर, बोलवा. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो की कुणीही माईकवर आपसात बोलणार नाही. मी आदरणीय माईक दुसरा आदरणीय तुमचे माझे सर्वस्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाडके पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर, 128 देशात बुद्धिझम घेऊन बुद्धिझमवर काम करणारे एकमेव बुद्धिस्ट पर्सन डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
कुणाचाही फेवरमध्ये नाही किंवा कुणाचाही अगेन्स्टमध्ये नाही. राहुल गांधीचाही आम्ही फेवरही करत नाही, विरोधही करत नाही. नरेंद्र मोदीचाही आम्ही फेवरही करत नाही, विरोधही करत नाही. न्यूट्रल आपण बघूया, तटस्थ राहून आपण दोघांकडे बघूया. राहुल गांधीचा आणि संविधानाचा काहीतरी संबंध आहे का? काही नाही, काही संबंध नाही. संविधान धोक्यात आहे म्हणून त्यांनी हजारो किलोमीटर काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत रॅली काढली आणि संविधानावर त्यांनी मतं मागितली. हा संविधान मुद्दा कुणाचा असायला हवा? कुणाचा असायला हवा? आंबेडकरी जनतेचा, आंबेडकरी पार्ट्यांचा, बहुजन समाज पार्टीचा, रिपब्लिकन पार्टीचा किंवा वंचितचा? या 2024च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये या तिघांचा तरी हा विषय होता का? कोणीतरी म्हणत होता का संविधान धोक्यात आहे? कोण म्हणत होतं संविधान धोक्यात आहे? राहुल गांधी. याचा काही संबंध नाही. तो हजारो किलोमीटर ती संविधानाची प्रत घेऊन बाहेर पडला. तीच मायावती घरात बसून होती. 100 मीटर तरी चालली का? 100 मीटर तरी चालली का? आता प्रामाणिकपणाने स्वतःला प्रश्न करा की मायावती आजही घराच्या बाहेर जर पडली तर बीएसपी उभी राहू शकते की नाही? राहू शकते की नाही? आम्हाला गरज आहे यायची? आम्ही आमचे आमचे कामं करू शकतो ना? बाहेर यायला तयार आहे का? स्वतःला प्रश्न करा, काय मायावती बहनजी घराच्या बाहेर पडायला तयार आहे का? ती महाराष्ट्रात यायला सोडा, ती उत्तर प्रदेशमध्ये बाहेर पडत नाही. ती स्वतःचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी बाहेर पडत नाही आणि एक बाहेर पडतोय.
एक बाहेर पडत नाहीये आणि एक बाहेर पडतोय. कधी मराठ्यांना शिव्या घाल, कधी मुसलमानांना शिव्या घाल. अनुसूचित जातीवर, अनुसूचित जातीच्या ज्या सीट्स आहेत, प्रामाणिकपणाने सांगा, त्या अनुसूचित जातीच्या सीटवरचे सगळे बौद्ध जरी एकत्र येऊन त्यांनी एकाच उमेदवाराला जरी मतं दिली तरी सीटा निवडून येतील का? येतील का? सगळ्या, म्हणजे काहीच फ्रॅक्शन नाही, काहीच फ्रॅक्शन नाही. प्रत्येक विधानसभेवर जर बौद्ध त्यांनी जर ठरवलं की नाही आता आम्ही स्वतःमध्ये विभाजन होणार नाही, एकाच माणसाला मतं देऊ, तरी देखील तुमचा उमेदवार निवडून येऊ शकतो का? तुम्हाला अजून कोणतं तरी समाज त्याची मतं तुम्हाला मिळवता आली पाहिजे. आता महाराष्ट्राची रचना, या महाराष्ट्रामध्ये महार, मराठा आणि मुस्लिम हे मोठ्या प्रमाणात आहेत. मराठ्यांना शिव्या दिल्यानंतर मराठा अनुसूचित जातीच्या सीटांवर तुम्हाला मतं देईल का? मुसलमानांना तुम्ही शिव्या दिल्यानंतर अनुसूचित जातीवर मुस्लिम तुम्हाला मतं देईल का? म्हणजे काय सुरू आहे? बौद्धांना, केवळ केवळ बौद्धांना एकत्रित करायचं आणि त्यांची मतं बुजवायची. गेम सुरू आहे खूप मोठा. ही लहान लहान मुलं बसलीत ना, गार्डनमध्ये कधी जात असतील, इथे पण मगाशी खेळत होते. त्या गार्डनमध्ये सीसॉ नावाचा गेम ठेवलेला असतो. मराठीत काय म्हणतात मला माहित नाही. एक मध्ये खांब असतो, त्याच्यावर एक फळी ठेवलेली असते, इथून एक मुलगा बसतो आणि इथून एक मुलगा बसतो. हा खाली गेला की हा वर येतो, हा खाली गेला की हा वर येतो, है ना? याला सीसॉ म्हणतात. हा सीसॉचा गेम भारताच्या राजकारणात सुरू आहे. आधी काँग्रेस आणि बीजेपी असायची, आता काँग्रेस आणि बीजेपी नसून एनडीए आणि युपीए झाले. आपल्या महाराष्ट्रात महायुती वर्सेस महाआघाडी झाली. इथे महायुती बसते, इथे महाआघाडी बसते. महाआघाडी खाली गेली की महायुतीवर येते, महायुती खाली गेली की महाआघाडीवर येते. याच्यात आमचं स्थान कुठं आहे?
हमारा नेता कैसा हो? अरे हमारा नेता कैसा हो? ये देश का नेता कैसा हो?
आता त्या खेळाचा हिस्सा जर आम्हाला व्हायचा आहे तर आम्हाला कुठेतरी बाजूला बसलं पाहिजे, कोणत्या तरी बाजूला बसलं पाहिजे. आम्ही कोणत्याही बाजूला बसत नाही. आम्ही आमच्या लोकांना फक्त बघ्याची भूमिका, आमची फक्त मतं द्यायची, आम्हाला प्रतिनिधित्व नाही, आमचं प्रतिनिधित्व नाही. 2019ला किती लाख मतं होती? 50 लाख मतं होती वंचितला.
50 लाख मतावरनं ते 8 लाख मतांवर आले 2024ला. मग ही बाकीची 40-42 लाख मतं कुठे गेली? मतं तर वाढतात, ही मतं गेली कुठं? ही डायरेक्ट गेली एमव्हीएला. हे महाराष्ट्राचं तुम्हाला चित्र देतोय. ही एमव्हीला गेली. बरं चला, आमची मतं एमव्हीला गेली, महाविकास आघाडीला गेली, 40 लाख मतं आम्ही तुम्हाला दिली. एक खासदार जर निवडायचा असेल तर 4 लाख ते 5 लाख मतांवर निवडून येतो. 4 ते 5 लाख मतांवर निवडून येतो. आज या 40 लाखामागे कमीत कमी 5 खासदार तरी आमचे आले पाहिजे होते. मग आमची 40 लाख मतं तुम्ही घेताय, पण आम्हाला एकही प्रतिनिधी तुम्ही देत नाही. त्या 40 लाख मतामागे एकही खासदार आज आमचा नाही. आणि म्हणून ते प्रतिनिधित्व घेण्यासाठी आम्ही उतरलो की आमची ही बौद्धांची मतं, त्याच्यासोबत मराठ्यांची मतं जर जोडली, त्यासोबत जर मुसलमानांची मतं जोडली, त्यासोबत मातंगांची मतं जर जोडली, तर आमचे खरे प्रतिनिधी निवडून येऊ शकतात, निवडून येऊ शकतात. ही म्हणजे आमच्या काकांचं स्टेटमेंट आहे. अशी असणारी परिस्थिती आहे. असं आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही एवढी मोठी पॉप्युलेशन आज त्यांचं मतं कुजवत चाललेलं आहे, त्यांची मतं शून्यवत करत चाललेलं आहे. बघा कसं राजकारण सुरू आहे. मी रिपब्लिकन मुवमेंट हाती घेणार म्हणून जाहीर केलेलं आहे. 30 सप्टेंबरला आम्ही आमच्या पक्षाची भूमिका, पक्षाचं सगळं हे जाहीर करणार आहोत. कारण 30 सप्टेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची बैठक दिल्लीला बोलावली आणि दिल्लीला बोलावून बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केला आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना बाबासाहेबांनी 30 सप्टेंबरला केली. त्याच 30 सप्टेंबरला हाच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मी भारताच्या जनतेला पुनर्जीवित करून त्यांच्यापर्यंत घेऊन जात आहे. म्हणून 30 सप्टेंबरला
काका आत्या को छोड़ दो, अरे काका आत्या को छोड़ दो, अरे काका आत्या को छोड़ दो, अरे काका आत्या को छोड़ दो, काका आत्या छोड़ दो, छोड़ दो, काका आत्या छोड़ दो, राजरत्न को छोड़ दो, अरे काका आत्या छोड़ दो.
आज ज्या पद्धतीने आज आंबेडकरी राजकारणाचं बघा काय देशामध्ये चित्र सुरू झालेलं आहे. या पवईच्या आम्ही, मला वाटतं माझा युरोप सगळी ही इलेक्शन संपल्यानंतर मी भारतामध्ये पुन्हा आलो. आले आले आमच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं की साहेब इथे जवळच जयभीम नगर आहे, एअरपोर्टला उतरलो होतो, जवळच पवई आहे, तुमची गाडी तशीच जाणार आहे म्हणाले, तुम्ही तसंच जाणार आहात. तर पवईला 750 780 झोपड्या या तोडल्या होत्या.
मी येण्यापूर्वी एक 4 दिवसापूर्वीच ते तोडक कारवाई झाली होती. जय भीम नगर हिरानंदानी बिल्डरने ते सगळ्या जमीनदोस्त केल्या होत्या. तर तुम्ही जाता जाता त्यांना भेट द्या. ठीक आहे, जाता जाता आपण त्यांना भेट देऊ. तिथे मी भेट द्यायला गेलो. भेट द्यायला गेल्यानंतर त्या सगळ्यांनी मला त्यांचं गाऱ्हाणं सांगितलं. मी बोललो ठीक आहे, तुमचं गाऱ्हाणं मी ऐकलं, मी स्वतः या आंदोलनामध्ये येईल, सगळी तयारी करून येईल. आणि त्यापूर्वी हे सगळं त्यांचं गाऱ्हाणं ऐकल्यानंतर या विधानसभेमध्ये आमचे आमदार कोण कोण आहेत त्यांची यादी काढली, त्यांना मी फोन केला की जयभीम नगरचा हा जो प्रश्न आहे तुम्ही विधानसभेमध्ये उचला की हिरानंदानी बिल्डरने पावसाळ्यामध्ये कोणतंही घर तोडता येत नाही हे महाराष्ट्र शासनाचा GR असतानाही महाराष्ट्र शासनाचा हा GR डावलून पोलिसांनी, BMCने आणि हिरानंदानी बिल्डरने कोणत्या कोणत्या आधारावर त्यांची घरं तोडली हा एक प्रश्न विचारा. काय उत्तर आलं माहित आहे? प्रश्न आम्ही विचारू पण एक 15 लाख रुपये लागतील. कोण म्हणतोय? अनुसूचित जातीच्या सीटवरनं निवडून आलेला आमचा एक आमदार म्हणतो की आम्ही अनुसूचित जातीच्या लोकांचा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडायला तयार आहोत, पण आम्हाला 15 लाख रुपये हा प्रश्न विचारायला पाहिजे. 15 लाख, एक छोटासा प्रश्न, एक छोट्याशा झोपडपट्टीचा प्रश्न विचारण्यासाठी 15 लाख रुपये. हाच रेट संसदेमध्ये 25 लाखाचा आहे. अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाबद्दलही आम्ही त्यांना सांगितलं, त्यावेळेस पार्टी फंड म्हणून 25 लाख रुपये मागण्यात आले. ज्यांना आम्ही आमचा प्रतिनिधी, आमचा आवाज म्हणून पाठवायची भूमिका मांडतोय, ते आमच्या समाजाकडनं 15, 20, 20, 25, 25 लाख रुपये मागतात. ही आज वेळ आमच्यावर आलेली आहे. आज आमचे सक्के खरे सच्चे प्रतिनिधी आज त्या असेंब्लीजमध्ये नाही. आणि मला तुम्ही ताई भाषण करताना म्हणाले की मला संसदेत पाठवायचंय, ह्याही म्हणाले मला असेंब्लीला पाठवायचंय. मी राजकारणात यासाठी नाही उतरलोय. आजही बघा, हे जो मेल मला आलाय, मला पॅरिसला बोलावलंय या 28, 29, 30 ऑक्टोबरला, 27 तारखेला मी पॅरिसला चाललोय, फ्रान्सला चाललोय. तिकडे वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टची he meeting होत आहे आणि मी या वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट म्हणजे 128 देशांचं संघटन आहे. युनेस्कोच्या हेडक्वार्टरमध्ये ही मीटिंग आहे.